जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि अगदीच जे उमेदवार आहेत ते अगदी आजच्या अंतिम टप्प्यातील प्रचाराच्या कामाला लागलेले आहेत. आज माझ्यासोबत आहेत तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे रुपेशजी राऊळ आहेत, जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या शेजारी आहेत ते म्हणजे पांडुरंग राऊळ, जे पंचायत समितीचे उबाठाचे उमेदवार आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या लढती आहेत त्यामधली एक लक्षवेधी लढत म्हणून तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील या लढतीकडे पाहिलं जात आहे आणि त्याचमुळे या लढतीकडे संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक आणि बाहेरचा हा एक महत्त्वाचा मुद्दा प्रचाराच्या दरम्यान समोर आलेला आहे आणि या संदर्भातच आपण रुपेशजी राऊळ यांच्याशी चर्चा करणार आहोत. खरं तर आज अंतिम टप्प्यातील त्यांचा प्रचार सुरू आहे. आत्ताच त्यांनी तळवडे येथे प्रचार रॅली काढलेली होती. त्या प्रचार रॅलीला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि आता ते मळगाव येथे आलेले आहेत. रुपेशजी, काय सांगाल, कशा पद्धतीने आज अंतिम टप्प्यावर तुम्ही आलेला आहात प्रचाराच्या, कसा एकंदरीत प्रतिसाद होता, कशा पद्धतीने तुम्हाला या एकूणच रणधुमाळीमध्ये अनुभव आले, काय सांगाल?
नाही, खरं तर ह्या तळवडे मतदारसंघामध्ये दोन मुख्य बाजारपेठा येतात, एक तळवडे बाजारपेठ आणि एक मळगाव बाजारपेठ. आणि या महत्त्वाच्या बाजारपेठा आहेत, बाजूबाजूच्या पंचक्रोशीला स संलग्न अशा आहेत आणि मोठी गजबज किंवा येणाऱ्या काळात भविष्याच्या दृष्टीने मोठ्या बाजारपेठा होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे या दोन्ही बाजारपेठेत आज प्रचार पदयात्रा, आमच्या प्रचाराची रॅली म्हणण्यापेक्षा तिथे प्रचार चालू होता आणि सोबत सगळ्या कार्यकर्त्यांचा कार्यकर्ते उत्साही आहेत, त्यामुळे सर्व कार्यकर्ते ह्यामध्ये सहभागी झाले होते. एक गोष्ट महत्त्वाची आहे की या सर्व बाजारपेठ म्हणजे आज तळवडे बाजारपेठेमध्ये फिरत असताना चांगला असा प्रतिसाद आम्हाला तिथे पाहायला मिळाला. एक स्थानिक उमेदवार म्हणून ज्या पद्धतीने एक जनता आमच्याकडे आशा आहे, अपेक्षा आहे तशी ठेवून जे काही आम्हाला शब्द देत होती किंवा बोलत होती ते खूप एक चांगलं मनाला समाधान देऊन होणार. कारण समोरच्यांकडून, विरोधकाकडून ज्या पद्धतीने आज दमदाटी केली जाते, आमिष दिली जात आहेत, मताला पैसे दिले जात आहेत, ह्या सर्व होत असताना सुद्धा एवढ्या मोठ्या उत्साहाने त्या बाजारपेठेमध्ये जनता असेल, मतदार असतील, ही आम्हाला प्रेमाने आशीर्वाद देताना दिसले आणि साथ देताना दिसले. त्यामुळे खूप चांगली अशी गोष्ट माझ्यासाठी आहे, माझ्या सर्व दोन्ही पंचायत समिती सदस्यांसाठी आहे की आम्ही जे काही आजपर्यंत केलेले कार्य आहे किंवा येणाऱ्या कार्य आहे त्याला एक स्फूर्ती मिळाली की आम्ही करतोय ते काम चांगलं केलं आजपर्यंत आणि जनतेची जी काही सेवा केली ती जनतेच्या सेवेसाठी वाहून घेतलं, ते कुठेतरी जनतेचं पसंत आहे किंवा जनतेचा पाठिंबा आहे असं समजून पुढे सुद्धा आता काम करायला आम्हाला एक ताकद मिळाली आणि ताकद मिळालेली आहे, कारण ज्या पद्धतीने जनतेचा आम्हाला साथ आहे.
अ, खरं तर अ, रुपेशजी, या निवडणुकीमध्ये अ, बाहेरचा आणि स्थानिक असा हा प्रचाराचा मुद्दा बनलेला आहे, याबद्दल काय सांगाल? अ, आजही तोच मुद्दा अ, समोर आहे की
नाही, आजही म्हटल्यावर जे बघा, ज्यांचं ह्या चारही गावात मतदार यादीत नाव नाही, आता मला सांगा ज्याचं घर नाही, गाव नाही, त्याला म्हणणार ना बाहेरचाच. आता मला मी जर आंबोलीत उभा राहायला गेलो तर ते म्हणणार हा तळवड्याचा नेमळ्याचा माणूस आहे, बाहेरचा आहे. तसा विषय आहे. इथल्या जनतेचं काय आहे की ज्यांचं इथे गाव नाही, घर नाही, ह्या चार गावामध्ये मतदार यादीत नाव नाही, अशा व्यक्तीला बाहेरचं म्हणतायत. आणि दुसरी गोष्ट, ह्या स्थानिक निवडणूक आहेत, ही स्थानिक निवडणूक आहे, ही स्थानिक कार्यकर्त्याने लढल्या पाहिजे. जिथे ज्या गावातील असेल, ज्या विभागातील असेल त्या स्थानिक कार्यकर्त्यांनी लढावी, ही जनतेची भावना आहे, काही चुकीचं नाही. कारण एखाद्या स्थानिक कार्यकर्त्याला इथली जनता कधी पण हाक मारू शकते, रात्री अपरात्री. बा बाहेरच्या म्हणजे दहा गावाच्या पलीकडे जनता एखाद्या रात्री दोन वाजता त्याला पोचायला दोन तास जाणार, हा विषय आहे. त्याच्यामुळे जनतेला ठाऊक आहे की कोणाला मतदान करायचं किंवा कोणाला साथ द्यायची.
अ, खरं तर अ, तुम्ही जो म्हणताय की आजही तो जनतेमधला हा विषय आहे, अ, जे काही अ, स्थानिक इथे उमेदवार होते, म्हणजे अ, स- अगदी आता उल्लेख करायलाच काही हरकत नाही, ते म्हणजे संदीप गावडे यांना आता भाजपने उमेदवारी दिलेली आहे, जे बाहेरून आलेले आहेत, आयात केलेले आहेत असं तुमचं म्हणणं आहे. जे स्थानिक जे इथले नेते मंडळी होते ज्यांना डावलण्यात आले, तर ह्या लोकांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय का? ह्या लोकांची तुम्हाला साथ मिळते आहे का?
हे बघा, साथ मिळेल न मिळेल, परंतु स्थानिकांवर झालेला अन्याय हा इथली जनता सहन करणार नाही, इथले मतदार सहन करणार नाही. एक गोष्ट आहे, आज सर्वसामान्य कार्यकर्ताच त्या मतदारांच्या जनतेच्या वेळ काळ प्रसंगाला पडत होता आणि त्याच्यावर झालेला अन्याय आहे, त्याच्या डोळ्यातून आलेले अश्रू आहेत आणि ते अश्रू नक्कीच यशाला जा जाणारे नाहीत, नक्कीच त्याच्यामुळे ते पराभव त्यांना दाखवणार. आणि मला वाटतं की ज्या कार्यकर्त्यांनी आज इथल्या जनतेसाठी, मी माझ्या गावात समजा एखाद्या वेळ का प्रसंगाला धावत असेल तर ती जनता माझ्यासोबत राहणार. ह्या विभागातल्या एखाद्या कार्यकर्त्यांच्या किंवा कोणाच्या असेल वेळ का प्रसंगाला तर ती जनता माझ्या पाठीशी राहणार. तसा विषय आहे. या त्या ठिकाणी जे उमेदवार आज इच्छुक होते, प्रमोद गावडे असतील, ते अमय पै असतील, सगळी सगळी मंडळी असतील, त्यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही. पेडणेकर असतील, परब असतील, या सर्वांना दिले नाही. सुशिक्षित होते, त्यांना विरोधक आज अशिक्षित म्हणतात.
मग ह्या गोष्टीला सुशिक्षित उमेदवार होते, चांगले होते, सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारे होते. असं असताना तुम्ही आयात उमेदवार करता किंवा बाहेरच्या उमेदवाराला देता, ही मोठी चूक आहे किंवा हे चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे दिलं पाहिजे. आणि एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ज्या ध्येयाने इथे तुम्ही आलात, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर इथे येत नाही आहात. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर नाही किंवा विकास यापूर्वी ह्या ठिकाणी केलेला नाही, कुठचाही तुमचा परिचय नाही किंवा तुमच्या गावाशी संपर्क नाही, मग कुठच्या मुद्द्यावर आज निवडणूक लढवायला आलात? फक्त धनशक्तीच्या जोरावरती, म्हणजे इथल्या जनतेला तुम्ही विकत घ्यायला आलात. मग माझं असं म्हणणं आहे, अशा दलालांना, अशा हे जे मालक होऊ घातलेत या मतदारसंघाचे, अशा मालकांना इथं थारा नाही. इथली जनता घरी पाठवेल त्यांना नक्कीच, हा मला ठाम विश्वास आहे.
अ, खरं तर तुम्ही म्हणतायत की अ, प्रमोदजी गावडे जे अ, भाजपचे म्हणजे अर्थात ते कट्टर राणे समर्थक म्हणून ओळखले जातात, तर त्यांची तिकीट अगदी ऐनवेळी डावलण्यात आली आणि त्यामुळे अ, अक्षरशः त्यांना अश्रू देखील अनावर झाले आणि त्याचमुळे अ, एक प्रकारची चीड त्यांच्यामध्ये निर्माण झाली. तीच चीड तुमच्यामध्ये पण निर्माण झाली आहे का?
नाही, शंभर टक्के ना. बघा, मी सुद्धा एक स्थानिक आणि मी तर निवडणूक न लढवणार होतो किंवा स्थानिकांनी कोणीतरी लढवली असती तर मी न लढवण्याचा सुद्धा निर्णय घेतला आणि मी तसं जाहीरही केलेलं. परंतु इथे स्थानिक कार्यकर्ता सत्ताधारी पक्षाला किंवा आपल्या स्थानिक इथला स्थानिक कार्यकर्ता कुठच्या पक्षाकडे मिळाला नाही, शेवटी मला उतरावं इथं लागलं. स्थानिक सर्व इथल्या मतदारांनी मला बोलून दाखवलं, इथल्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं की ही निवडणूक आता स्थानिक कार्यकर्त्यासाठी तुला लढावी लागेल आणि जिंकायची आहे. त्यामुळे मग मला नाविलाजाने इथे फॉर्म भरावा लागला. आणि प्रमोद गावडे असतील आणि कोणाचे अश्रू किंवा कोणाचे असू ते, शेवटी स्थानिक कार्यकर्ते माझ्यासारखेच आहेत ते. ते सर्वसामान्य जनतेसाठी वेळ काळ प्रसंगाला धावतात, त्यांच्या अनेक अडचणी आहेत, अनेक अडचणी आहेत, अनेक अडचणीला ते सामोरं जात समाजसेवा करतायत माझ्यासारखीच. मग ह्या सगळ्या भावनेतून मी सुद्धा त्याच मार्गाने चालतो, त्यामुळे त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत किंवा भावना आहेत त्या मी समजू शकतो. आणि ह्याच भावना ह्याच व्यथा समजून म्हणून मला सुद्धा खंत आहे की अशा तऱ्हेने प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याला डावळतं डावललं जातं, ही खऱ्या अर्थानं मोठी चूक आहे किंवा हे चुकीचं आहे आणि असं डावलू नये. कारण असा निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता बिचारा कष्ट करत असतो पक्षासाठी, समाजसेवेत राहून कष्ट करत कोणाच्या वेळ का प्रसंगाला धावत असतो आणि अशा वेळी जेव्हा त्याला कुठेतरी उभं करण्याची वेळ येते तेव्हा त्याला पक्ष नाकारतो. ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी काय सांगतो, अशा ह्या पैशाने खेळायला आलेल्या उमेदवाराला, ज्यांनी पैशाने तिकीट आणलं, पैशाने इथं विकत घ्यायला आले, अशा उमेदवाराला इथली जनता नक्कीच जागा दाखवेल.
खरं तर तुम्ही उबाठा गटाचे आहेत, मग तरी पण तुम्हाला एवढी त्याची त्यांची चीड का?
नाही, स्थानिक उमेदवार आहे बघा, या मतदारसंघातला असता तर शंभर टक्के आम्ही एकमेकाच्या विरोधात टाकलो असतो, हार जीत ही राहिली असती. परंतु बाहेरचा उमेदवार इथं येऊन जर असेल, कारण इथल्या कार्यकर्ता कुठला तरी घडला पाहिजे ना भविष्याच्या दृष्टिकोनातून.
आज जिल्हा परिषद सदस्य झाला तो उद्या माजी जिल्हा परिषद सदस्य असणार, तो ह्या मतदारसंघात राहील, त्याचं मार्गदर्शन, त्याचा मार्गदर्शन किंवा त्याचे काही विचार असतील ते ह्या मतदारसंघात जिवंत राहावेत आणि ते प्रेरणादायी म्हणजे भविष्यात जो कोणी जिल्हा परिषद त्याला मार्गदर्शन मिळावं ह्या अपेक्षेने असावं. आज हा जिल्हा परिषद इथं होणार, उद्या जाणार, असं ह्यापूर्वी सुद्धा झालेलं आहे. बाहेरची व्यक्ती आली, जिल्हा परिषद सदस्य झाले आणि बाहेर गेले, आता त्या तिकडेच राहतात, इथं येत सुद्धा नाही. परंतु हा मतदारसंघ अनेक जिल्हा परिषद सदस्य, स्थानिक जिल्हा परिषद म्हणजे प्रकाश परब असतील, आता उत्तम पांढरे होते त्यांचा आहे, त्यामुळे त्यांच्यामुळे अनेकांची स्थानिकांसुद्धा आहे, त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी इथल्या स्थानिक कार्यकर्त्याला मिळणार आहे. आलं लक्षात का? परब आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या याच्या म्हणजे वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन सातत्याने हे एखादा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मिळेल ही अपेक्षा. पण तो बाहेरचा उमेदवार आला तो मिळणार नाही, तो इथं जिंकणार आणि पुन्हा आपल्या मतदारसंघात जाणार किंवा आपल्या गावात जाऊन काम करणार.
म्हणजे स्थानिक उमेदवार जर असला असता तर तुम्ही निवडणूक लढ लढवली नसती.
हा शंभर. हे बघा, माझी लढवायची इच्छाच नव्हती, माझी लढवायची इच्छाच नव्हती आणि मी तसं जाहीर केलं होतं. परंतु स्थानिक कार्यकर्त्याला इथं तिकीट न मिळाल्यामुळे मी आज रणांगणात उतरलोय.
अ, खरं तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे स्थानिक बाहेरचा, आणि आज तो लोकांच्या मनातला अ, विषय झालेला आहे, लोकांमध्ये ती चीड देखील आहे असं तुम्ही म्हणतायत. पण या पलीकडे जाऊन प्रतिस्पर्धी जे उमेदवार तुमचे आहेत, जे संदीप गावडे, त्यांनी अ, ते देखील असं म्हणतायत की अ, फक्त तुम्ही हा जो काय प्रचाराचा मुद्दा आहे, जो स्थानिक आणि बाहेरचा, हाच एक फक्त अ, म, समोर आणतात, मात्र विकासावर तुम्ही काहीच बोलत नाही आहात, अ, असा त्यांचा आरोप आहे. तर या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
काय आहे, संदीप गावडेंनी जे काही आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. या मतदारसंघाचा पंचायत समिती सदस्य म्हणून मी काम केलं आहे. सत्ताधारी पक्षाचा म्हणजे जेव्हा सत्ता होती तेव्हा साडेसात वर्ष मी तालुका प्रमुख म्हणून काम केलं आहे. अनेक कामं ह्या विकास कामं इथल्या प्रश्नांना मी वाव दिलेला आहे, सोडवलेले आहेत प्रश्न. त्यामुळे त्यांनी अगोदर माझं काम केलेलं बघावं, कधीतरी माझ्याशी भेट घ्यावी, मी त्यांना देईन माझे काम. परंतु त्यांनी मात्र ह्या मतदारसंघात एकही काम कधी केलेलं नाही. तुमचं कधी योगदान आहे का, पुढाकार आहे का, कुठचंही काम केलेलं नाही. असं असताना फक्त पुस्तकात छापून असलं म्हणजे होत नाही. एखादा नेता आणणार आणि नेत्याच्या श्रेय लाटण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार, हेच काम मी आणलं मी आणलं. ही आंबोली आणि चौकुळ नव्हे इथं काम कराल तुम्ही. हे तळवडा मतदारसंघ आहे, या ठिकाणी अनेकांचं अनेक जणांनी इथल्या स्थानिक कार्यकर्त्या प्रमोद गावडेंनी जर एखादं काम आणलं हे मान्य करू शकतो, ते स्थानिक होते, त्यांनी त्यांच्यासाठी त्यांच्या पक्षामार्फत प्रयत्न केले असतील, पण तुम्ही विकास कामं केली असाल ती आंबोली चौकुळमध्ये आहेत, इथे नाही तुमचं योगदान. मग एक गोष्ट आहे, खोटे असे दिशाभूल करणारे आरोप त्यांनी करू नयेत.
आलं लक्षात ना? दिशाभूल करू नये इथल्या जनतेची. इथल्या जनतेला सगळं कळतंय. तुम्ही आजपर्यंत ह्या ठिकाणी कुठचंही काम एक काम केलेलं नाही, हे जनतेला इथलं ठाऊक आहे.
अ, तुम्ही म्हणतात की अ, संदीप गावडे यांचे बिनबुडाचे आरोप आहे, तर अ, या भागाचं ऑलरेडी तुम्ही प्रतिनिधित्व केलेलं आहे. अशी कोणती कामं आहेत जी तुम्ही सांगू शकतात की जी ही मी प्राधान्याने या मतदारसंघामध्ये केलेली आहे?
बघा, या ठिकाणी अनेक रस्त्यांची विकासाचे असतील, पुलांची असतील, त्याच्यानंतर बी एस एन एलचे टॉवर्स असतील. ह्या मतदारसंघात ज्यावेळी विनायक राऊत साहेब होते त्यावेळी अनेक बी एस एन एलच्या समस्याच्या हे होते, आम्ही टॉवर उभारण्याचं काम केलं. तर त्याच्यानंतर माझ्या मते अनेक रस्त्यांची असेल, पाण्या टंचाईचे विषय होते, पाणी टंचाईचे असतील, पंचायत समिती असताना गोरगरीब काही घर प घर दुरुस्ती असेल, काही असेल. आज ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी गवारेड्यांचा वन्य प्राण्यांचा होता, त्याच्यासाठी तुमचे सौर कुंपण वगैरे घातले. ही सगळी कामं आम्ही अनेक शेतकऱ्या म्हणजे बागायतदारांचा विषय असतील ह्यावेळी आंदोलनं केली, समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केली. या मतदारसंघात संदीप गावडेने कधी आंदोलन केलं का? या शेतकऱ्यांसाठी किंवा इथल्या जनतेसाठी एखादं आंदोलन कधी केलं का? नुसत्या वया वाटल्या म्हणून झालं नाही. वया वाटल्या म्हणजे वया कोणी इथल्या जनतेला काही वया म्हणजे इथल्या मुलांना काही वया नव्हत्या का? परंतु एक गोष्ट आहे, तुम्ही वया वाटल्या त्याचं आता इथं येऊन श्रेय मी वया वाटल्या म्हणून मला मतं घाला, हे जे काही सांगणं आहे हे चुकीचं आहे. आलं लक्षात ना? वया वाटण्यापलीकडे ह्यांचं काही काम नाही या मतदारसंघात. त्याच्यामुळे आज आमचं काम सर्वसामान्य जनतेसमोर आहेत. आम्ही रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील अनेकांचे सोडवलेत, काही वाड्यावरच्या रस्त्याचे प्रश्न सोडवले, अनेक बी एस एन एलचे टॉवर आहेत या ठिकाणी. बी एस एन एलचे टॉवर त्या काळात मला B S N L adviser committee सदस्य असल्यामुळे विनायक राऊत त्यावेळी ते केलेत. आता ते काही ठिकाणी चालू आहेत, बंद आहेत, म्हणजे ह्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावा जरा, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. पण ते त्यावेळी आम्ही ते करून दाखवलं. आमची सत्ता, आमचे खा खासदार असताना किंवा आमचे पालकमंत्री असताना आम्ही अनेक विकास, कोविडच्या काळात अनेकांसाठी कामं केलं. कोविडच्या काळातसुद्धा जे जे काय रात्री अपरात्री असेल, कोणाच्या वेळ काय प्रसंगाला धावलो, तर ही गोष्ट एक लक्षात आहे, हिची जाणीव एक मी कुठे हे बोलून दाखवत नाही मी हे केलं ते केलं, परंतु हे केलेलं आहे समाजसेवेतून माध्यमातून.
ओके.
आलं लक्षात ना त्याची, आणि ती जनतेला जनतेला जाणीव आहे किंवा जनता जाणीव ठेवली याची मला खात्री आहे.
अ, खरं तर अजून एक मुद्दा या निवडणुकीच्या समोर येतो, तो पण तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत जे अ, संदीप गावडे, त्यांनीच समोर आणला की <clears throat> आपण उच्च शिक्षित आहोत. अ, मला मी पण माहिती काढली तर तुम्ही देखील एक उच्च शिक्षित उमेदवार आहात, तर काय सांगाल?
हे बघा, उच्च शिक्षित शिक्षण तर प्रत्येक उमेदवाराकडे पाहिजेच, कारण शेवटी आचार आणि विचार घेऊन चाललं पाहिजे, आपली संस्कृती घेऊन जपलं पाहिजे.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, मी सुशिक्षित आहे, भरपूर मोठा शिकलेला आहे म्हणून मी खुर्चीत बसणार आणि समोरच्यांना असं बोलणार, ह्याच्यापेक्षा आपण कुठच्या मार्गाने जनतेची सेवा सेवक आहोत, आपण जनतेशी कसं बोलतो, कसं चालतो आणि जनतेचा आदर कसा राखतो ह्याला खूप महत्त्व आहे. आणि इथली जनता नेहमी त्याचा आदर राखत राहील. म्हणजे जो लोकप्रतिनिधी जनतेचा आदर राखत राहिला आहे त्याचा नेहमी नाही. हे शिक्षण वगैरे मी सुद्धा पॅथॉलॉजिस्ट केले किंवा diploma in medical lab technician केलेला आहे. ह्या सगळ्या ह्याच्यात जरी असलो तरी मला त्याचा गर्व नाही किंवा मला त्याचा मी काय मोठा शिकलेलो असा बॅ बॅरिस्टर नाही बोलायचं झालं तर. पण एक गोष्ट आहे, मला जेवढं शिक्षण पाहिजे, मला जेवढी माहिती घेता आली, मला मला वाचता आलं पाहिजे, मला बोलता आलं पाहिजे, तेवढं माझ्याकडे आहे. आणि जेवढी जनतेच्या सेवेसाठी मला जेवढं आहे, सभागृहात जेवढं बोलण्यासाठी आहे तेवढं चांगलं आहे, तेवढी अपेक्षा. आणि इथल्या जनतेला ठाऊक आहे रुपेश राऊळ कशा तऱ्हेने सभागृहात आणि माझ्या संदीप माझ्यासोबत संदीप गावडेंसुद्धा पंचायत समिती का त्यांनासुद्धा माझे माझ्या सभागृहात कशा तऱ्हेने मी माझे मुद्दे मांडतो आणि कशा तऱ्हेने जनतेच्या प्रश्नाला वाव देतो किंवा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करतो.
अ, अ, खरं तर अ, हे मुद्दे अचानक समोर आलेत, म्हणजे खरं तर प्रचाराचे मुद्दे हे विकास कामांवर वगैरे असतात, पण कुठेतरी उच्च शिक्षित आहे किंवा विकासावर बोलत नाही, हे जे मुद्दे जे आले त्याचं कारण काय नेमकं? शेवटचा प्रश्न आहे माझा.
स्थानिक हे बघा, पराभव दिसायला लागल्यामुळे माझं तर म्हणणं आहे समोरच्या उमेदवाराला पराभव दिसायला लागल्यामुळे आज खरं तर स्थानिक मुद्दा हा विषय मोठा हे केल्यामुळे त्याचं दुर्लक्ष करण्यासाठी किंवा त्याची दिशाभूल करण्यासाठी हा असा हे आहे सुशिक्षित. पण मला म्हणायचं आहे तुम्ही खूप सुशिक्षित असाल तर एक ऑफिस घाला, ऑफिसमध्ये बसा, एक कोट घाला आणि तिथून आपली ऑफिस चालवा ना, सुशिक्षित मोठं उच्च शिक्षित असल्यासारखं. हां, हे कशाला सर्वसामान्य जनतेचं काम आहे, हे गोरगरीब कार्यकर्त्याला करू दे. हां, आणि इथं सुशिक्षित म आहेत आमच्याकडे उमेदवार सर्व, म्हणजे सगळ्या पक्षांकडे कार्यकर्ते आहेत, त्यांना सेवा करायची संधी द्या ना. तुम्ही मोठे उच्च शिक्षित असाल, बॅरिस्टर असाल तर ते तुम्ही ऑफिस घाला, जॅकेट घाला, कोट घाला आणि बसा.
काय सांगाल शेवटचा हा निकाल कसा असेल?
शंभर टक्के विजय आमचा आहे. मला वाटतं धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय होईल याची खात्री मला नक्की आहे. कारण इथली जनता स्थानिक उमेदवार म्हणून मला पाठिंबा देईल, स्थानिक कार्यकर्ता म्हणून मला पाठिंबा देईल. अनेक गेली वर्ष गेली अनेक वर्ष मी ह्या जनतेशी ह्या चारही गावात माझा संपर्क आहे, काही कामं विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे इथल्या जनतेला माझा चांगला परिचय आहे आणि नक्कीच जनता मला आशीर्वाद देईल ही खात्री आहे.
अ, माझ्यासोबत अ, पंचायत समितीचे उमेदवार आहेत पांडुरंग राऊळ. काय सांगाल, अ, कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, अतिशय सुंदर असा प्रतिसाद भेटत आहे मला, कारण अ, गेली माझा हा गाव सु- मळगाव, मी इथे शिकलो आहे, मी कॉलेज पण इकडेच केलं आहे. त्यामुळे गावातल्या लोकांना गेली तीन ते साडेतीन वर्ष माझ्या इकडे काम बघितले लोकांनी. मी स्वतः सगळ्यात पहिला मी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आहे. तिथून माझा कामाचा जो हे आहे तो सुरू झालेला आहे, टप्पा सुरू झाला. त्यानंतर ग्रामपंचायत आंदोलन म्हणा, त्यानंतर लोकांचे प्रश्न म्हणा, शाळेचे प्रश्न म्हणा, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मी इकडे कुठल्या पदावर नाही किंवा कस काही नसताना पण मी ते कामं केलेली आहेत. त्यामुळे माझ्या केलेल्या कामांचा लोकांना चांगली जाणीव आहे आणि हा कधी पण वेळेला धावणारा माणूस म्हणून मला इथे मळगावमध्ये माझ्या कमीत कमी नव्वद टक्के लोकांचा कौल हा माझ्या साईडने आहे.
अ, तुम्ही स्थानिक उमेदवार असल्यामुळे मी तुम्हाला विचारतो की हा जो काही अ, निवडणुकीमध्ये स्थानिक मुद्दा जो समोर आलेला आहे, स्थानिक आणि बाहेरचा, तर याचा कितपत परिणाम हा मतदारांवर होतोय, लोकांमध्ये काय चीड आहे,
शंभर टक्के मला वाटतं की हा जो स्थानिक जो मुद्दा आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे. कारण लोकांना मुळात आपल्या गावात एखादा प्रसंग घडला तर त्या ठिकाणी वेळेत जर पोचणारा माणूस हा आपल्या गावातलाच पाहिजे असतो. तो बाहेरून असणारा उमेदवार कधीच तो आपल्याकडे पोचणार नाही. त्यामुळे लोकांना स्थानिक आणि आपल्या वेळेला धावणारा ह्यासाठी त्याला स्थानिकलाच प्राधान्य लोक देतील.
काय असेल एकंदरीत निकाल?
शंभर टक्के मी आणि रुपेश राऊळ हे तळवडे मतदार रुपेश राऊळ असेल आणि मी तर शंभर टक्के माझा विजय आहेच आहे, म्हणजे काय बघायची गरजच नाही.
अ, खरं तर अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाविकास आघाडी आहे की नाही असा कुठेतरी लोकांमध्ये प्रश्न आहे. मात्र ही महाविकास आघाडी कुठेतरी मळगावमध्ये पाहायला मिळते. तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहात आणि आज तुम्ही अ, उबाठा गटासोबत तुम्ही प्रचारात फिरतायत, काय सांगाल, कशा पद्धतीने याकडे पाहू?
मळगाव गाव आणि सिंधू सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील हा जो मतदारसंघ आहे, जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती मतदारसंघ हा एक सुज्ञ आणि आजपर्यंत या मतदारसंघाने चांगले चांगले उमेदवार निवडून दिलेले आहेत. त्यामुळे या मळगाव गावाला एक मतदारसंघाला एक परंपरा आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे स्थान ही निवडणूक आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थेची आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतच त्याचा मेन स्थानिक हा शब्द आला आणि या ठिकाणी स्थानिक असलेले आपले दोन्ही उमेदवार आहेत. तिसरी तळावड्याची महिला उमेदवार आमच्या जाधव मॅडम आहेत, त्या पण स्थानिक आहेत. त्यामुळे आणि कसं या ठिकाणी आम्ही काम करताना पांडुरंग राऊळ आम्ही काँग्रेस यावेळी पहिला पक्ष बघत नाही आणि काम करतो आणि त्याच्यात करून आपली वरून आघाडी आहे. आणि या ठिकाणी मतदारसंघ तर आहे बहुतेक माझ्या हिशोबाने पाडलोसमध्ये पण आपली आघाडी आहे, तिकडे सातोळी बावळाटला पण आपली आघाडी आहे. त्यामुळे नक्कीच आमची आघाडी आहे आणि आमचे या ठिकाणी आघाडीचे तिन्ही उमेदवार विजयी होतील.
शिवसेना उबाठा पक्षाचा इथला स्थानिक जरी नसलो ह्या मतदारसंघाचा तरी तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या अगोदर मी विभाग प्रमुख म्हणून काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळे सर्व मतदारसंघ परिचित आहे आणि माझगाव विभागात मी विभाग प्रमुख म्हणून काम करतो आहे, तिथेही प्रचार पाहतो आहे आणि इथल्याही प्रचाराला मी साव सातत्याने सहभागी झालेलो आहे.
आणि एकंदरीत प्रचारामध्ये सहभागी न जाता जनतेच्या ज्यावेळी वैयक्तिक जनतेच्या भेटीगाठी घेतल्या आहेत, त्या ह्या भेटीगाठीमध्ये जनतेने आमच्या दोन्ही उमेदवारांना म्हणजे रुपेश राऊळ असतील आणि आमचे पांडुरंग राऊळ असतील आणि जाधवताई असतील यांच्याबाबतही आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे की सर्व उमेदवार हे सहकार्याला धावून येणारे आहेत, जनसेवेचे व्रत बाळगलेले आहेत आणि या जनसेवेचे व्रत बाळगलेल्या तिन्ही उमेदवार या जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा माझा ठाम विश्वास आहे.
मी महेश गावकर, सामाजिक कार्यकर्ता. मी देवस्थान कमिटीचं वगैरे हे आहे. तर एकंदर हे पाहिला तर इथं स्थानिक आणि बाहेरचा प्रतिनिधी ही सत्य घटना आहे. कारण स्थानिक जे का कार्य करू का, आता रुपेश रावबद्दल बोलायचं तर रुपेश राव हे पूर्वी पंचायत समितीचे सदस्य आणि होते आणि त्यांनी बरंचसं कामं केलेलं आहे. स्थानिक हे असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधून हे करू करू शकतो, पण बाहेरचा माणूस इथं येऊन हे करू शकत नाही. तसंच जे आता बाहेरचे हे आहे ते उद्या काही निधी इथं हे करणार नाही. प्रत्येक वेळी का आम्ही तिथं जाऊन त्यांना भेटणार किंवा हे होणार नाही. उद्या ते काय ह्याच्यावर निवडून आलेले असतात, ते काय म्हणणार आम्ही काय फुकट आलो आहे निवडून, आम्ही आमच्या ह्याच्यावर आलेलो आहे, त्याच्यावर कामही हे होणार नाही. कारण जो निधी असणार तो आपल्या त्या भागात नेणार आहे. त्यावेळी स्थानिक हे असणार. आता रुपेश राव हे बरेच वर्ष हे होते आणि रुपेश राव ते संबंध आमचे तसे जवळचे आहेत. ते ते कधी राजकीय हे म्हणून हे करत नाही. त्यांच्याकडे गेलेला सामान्याचा माणूस असेल तर काम करण्याचे तसे आहे. आणि तसे आमचे पांडू हे पांडूने आता गेले साडेतीन वर्ष मळगावमध्ये बरंचसं सामाजिक कार्य केलेलं आहे, त्यांचं धडाडीचं कार्य. आणि हे सामा जवळच्या इथलं स्थानिक हे असल्यामुळे त्यांच्याशी कधीही संपर्क साधून किंवा हे करून कामं करू शकतो, पण बाहेरचा माणूस शकणार ना. कसं पुन्हा काही देवस्थानं हे बंद पडलेले असतात, तशी देवस्थानं हे बंद पडण्यासाठी हे हे नाही, देवस्थानं चालू राहिले पाहिजे, गा गावची राहराटी वगैरे चालले पाहिजे. ही अशी बाहेरचे माणूस येऊन करू शकत नाही. विकत घेऊन काय हे होणार, गावाचा विकास होणार नाही. विकास करायचा असेल तर स्थानिक हे पाहिजे, कारण वड रुपेश रावसारखे माणूस अतिप्रसंगाला रात्रीचा असू दे किंवा धावून येणार आहे, तसे पांडू वगैरे हे धावून येणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त नव्वद टक्के हे स्थानिकाला प्राधान्य मळगावमध्ये आणि मिळणार आहे आणि शंभर टक्के ते निवडून येतील एवढं मी सांगू शकतो. का आज आम्ही त्या आता सा तळवडा मतदारसंघाला आम्ही प्रचारासाठी फिरलो, तिकडचा जर प्रतिसाद बघितला तर चांगला होता तसा. तसं मळगावमध्ये सुद्धा संध्याकाळी फिरता दिसून येईल हे करू. मतदार शून्य मतदार आहे मळगावमध्ये, म परिवर्तनाचे आहे आणि मळगावचे मतदार हे शून्य असल्यामुळे विकलेल्या याला विकत जाणार नाही हे आहे. कारण बाहेरचा माणूस येऊन इथं गावचा विकास करणार नाही. उद्या इथले जे जमिनी वगैरे आहे ते विकत घेऊन ते लाटण्याचाही प्रयत्न केला जाणार असं मला तर वाटतं.
मी मळगावचे सामाजिक कार्यकर्ते तसे ग्रामस्वच्छता अभियानमध्ये मळगाव गावाला राज्यात प्रथम क्रमांक मिळाला, कमिटीचा मी अध्यक्ष.
मी गेली प्राध्यापक दंड दंडवतेंपासून ते कालच्या शेवटच्या इलेक्शनपर्यंत मी अनेक निवडणुका प्र प्रचारात सक्रिय भाग घेतला, परंतु अशा प्रकारचा आज उमेदवार कुठून आणायचा आणि तो उमेदवार लादायचा आणि आम्ही सक्तीने त्यांना मतदान करायचा, ही कुठेतरी गोष्ट आमच्या मनाला लागली नाही. मी राजू परब यांना तिकीट मिळणार म्हणून फॉर्म भरता शेवटच्या दिवशी फॉर्म भरत असताना मी राजू परबावर सक्रिय होतो आणि राजू परबांना ज्यावेळी तिकीट नाकारलं, त्यांना अपक्ष भरलं, त्यावेळी मी पांडुरंग राऊळ हे आपल्या उबाटामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधून निवडणूक लढवी आहे म्हणून मी राजू परबांना सांगितलं, तुम्ही अपक्ष लढतात, आता माझा पाठिंबा नाही, मी उबाटाला पाठिंबा देणार. आणि राजू परबासारख्या एका सामाजिक कार्यकर्ता काम करणाऱ्या माणसाला ज्यावेळी तिकीट नाकारलं त्यावेळी मी उबाटात गेलो. मी राजू परब नारायण राणे आणि यांच्या कार्यकर्ता असल्यामुळे मी आजपर्यंत कुठल्या पक्षामध्ये प्रवेश केला नाही, परंतु मी राजू परबांना तिकीट मिळालं असतं तर मी पांडुरंग रावळ यांना सांगितलं असतं की तुम्ही आज ह्या इथे निवडणुकीत उभे राहू नका किंवा तुम्ही राहायचं असेल तर मात्र माझा पाठिंबा मिळणार नाही. या ठिकाणी आमच्या गावात धनशक्ती उद्या जनशक्ती अशा प्रकारचा लढा उभारलेला आहे आणि या ठिकाणी आमच्या मतदारांनी आम्ही गावात फिरत असताना नेमळे गाव असो मळगाव कानाकोपऱ्या आपण संपूर्ण घराघरात आम्ही फिरत आहोत. या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे तुम्ही त्यांचे पैसे घ्या, मत मात्र स्थानिक उमेदवारांना द्या, अशा प्रकारचा आम्ही प्रचार करत गेलो. आणि माझा मतदार मळगावचा शून्य आहे, माझा मतदार मळगावचा स्वाभिमानी आहे आणि तो आपल्या गावातल्या स्थानिक उमेदवारांना मतदान करणार. आज पांडुरंग राऊळ गेले पाच वर्ष गावामध्ये सामाजिक कार्य करतायत. ग्रामपंचायत जो भ्रष्टाचार झाला हा भ्रष्टाचार निपटून काढण्याचं काम हे पांडुरंग राऊळ यांनी केलं. अनेक वेळा त्यांनी उपोषण करण्याचा प्रयत्न केला, आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या उपोषण आंदोलनात मी सक्रिय सहभागी होतो. आज ते पांडुरंग राऊळ यांनी गावागावात घराघरात जे आज समाजकार्य पोचवलेलं आहे, आज ग्रामपंचायत माध्यमातून जे आज जो लढा उभारला आहे तो प्रत्येकाच्या घराघरात पोचलेला आहे. आणि पांडुरंग राऊळ यांची गावात आणि मळगाव गावात ओळख सांगण्याची गरज नाही आणि तो गाव वेळ काळाला धावून जाणार अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे. म्हणून येत्या पंचायत समितीच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषद निवडणुकीत रुपेश राऊळ आणि पांडुरंग राऊळ निरी प्रचंड बहुमताने निवडून येतील याची मला खात्री आहे.